टेमघर धरणाचं बांधकाम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे हे जलसंपदा मंत्र्यांनी मान्य केलेलं आहे. खरं तर या धरणाला कशी गळती लागली आहे त्या संदर्भातली बातमी ABP माझानं दाखवली होती. आता या धरणातला पाणीसाठा कमी करण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय, परंतु जे कंत्राटदार आहेत त्यांच्यावर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाहीये.
टेमघर धरणातून होणारी गळती रोखणं अशक्य आहे, कारण धरणाची डागडुजी करून किंवा दुरुस्ती करूनही हे शक्य होणार नाही. त्यामुळे आता 3.81 TMC क्षमतेच्या धरणात केवळ 1.5 TMCच पाणी ठेवायचंय असा निर्णय घेण्यात आलाय. सोमा आणि श्रीनिवास कन्स्ट्रक्शनच्या बोगस कामाचा महाराष्ट्राला बसलेला हा फटका. पुण्यानं एकदा पानशेतचा प्रकोप अनुभवलाय, आता टेमघर जिवंत बॉम्बशेल बनलंय, ज्याचा विस्फोट कधीही होऊ शकतो.
एखाद्या दिवशी जर मोठा भूकंप झाला, अनाकलनीय घटना घडली, निसर्गाचा आपल्या हातात नाही कोणाच्या, असं झालं आणि जसं पानशेत फुटलं होतं, हे धरणं एका खाली एक आहेत. वरसगाव, वरसगावच्या खाली टेमघर, टेमघरच्या खाली खडकवासला, आणि त्याच्यामध्ये अर्धन पोर्शन्स मोठे मोठे आहेत. कधी धरणं फुटले तर मातीचे बांध टिकणार आहेत का?
टेमघरमधून किती पाणी वाया जातं हे बघून दुष्काळ बघितलेला महाराष्ट्र संतापाने तडतडेल. एका सेकंदाला 600 लिटर पाण्याची गळती होते. एका दिवसात 86,400 सेकंद असतात. गुणाकार केला तर दिवसाला 5,18,40,000 लिटर पाणी वाया जात आहे. म्हणजे 10% लोकांचं रोजचं पाणी फुकट जात आहे.
आणि आता महत्त्वाचं याच्यातलं असं आहे की ज्या यंत्रणांना हे माहिती होतं त्यांनी ही सगळी माहिती आत्तापर्यंत लपवून ठेवली, लोकांपर्यंत येऊ दिली नाही. आणि आता याच यंत्रणा मग ते सरकारी अधिकारी असतील किंवा मंत्री असेल, याच यंत्रणा गवगवा करतात की आम्ही कारवाई करतो, कारवाई करतो, कारवाई करतो. परंतु खरं ज्या यंत्रणा याच्यामध्ये सामील आहेत त्याच आता कारवाईची भाषा करतात. विश्वास कुणावर ठेवायचा?
महाराष्ट्रातील निम्मी धरणं कमजोर आहेत. कंत्राटदार आणि राजकारण्यांनी केलेला भ्रष्टाचार त्याला कारणीभूत आहे. आता 15 वर्षात टेमघर इतिहास जमा करणाऱ्यांना धडा शिकवला तरच यापुढे दर्जाहीन कामं करण्याची हिंमत कुणी करणार नाही. Bureau report, ABP Majha, Pune.